कच्च्या पशुखाद्याने भरलेल्या ट्रकला अचानक आग लागली आणि काही क्षणातच तो आगीच्या भक्ष्यस्थानी गेला. मात्र चालक आणि क्लीनर यांनी वेळीच उडी मारून आपला जीव वाचवला. या अपघातात अठ्ठावीस फेब्रुवारी शुक्रवारी दुपारी Salekasa ते Dongargarh मार्गावर नवाटोला गावाजवळ घडला. घटनेची माहिती मिळताच आमगाव आणि Salekasa नगरपंचायतच्या अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र तोपर्यंत ट्रकचा मागील भाग पूर्णतः जळून खाक झाला होता. ट्रक क्रमांक एम एच चाळीस बी एल एक्क्याऐंशी शून्य एक मध्ये लोड केलेले पशुखाद्याचे कच्चे साहित्य देखील जळून गेले. Salekasa पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी बुराडे यांनी माहिती दिली की ट्रक चालक फिर्यादी जितेंद्र नागपुरे, राहणार सावरी, पोस्ट रावणवाडी, तालुका Gondia हा छत्तीसगडच्या रायपूर जिल्ह्यातील नेहरगाव येथून पशुखाद्याचे कच्चे साहित्य घेऊन Gondia शहरातील अक्षय ट्रेडिंग या ठिकाणी डिलिव्हरीसाठी निघाला होता. मात्र महाराष्ट्र छत्तीसगड राजमार्गावरील दर्रेकसा घाट उतरत असताना ट्रकचे पार्ट्स गरम झाले आणि नवाटोला गावाजवळ मागील टायरला आग लागली. चालकाने प्रसंगावधान राखत ट्रक रस्त्याच्या कडेला घेतला आणि क्लीनरसह त्वरित खाली उतरला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी पोलिसांना कळवले. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी सुमारे दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणली. या आगीत चार लाख रुपयांचे पशुखाद्याचे कच्चे साहित्य आणि पाच ते सहा लाख रुपयांचा ट्रक जळून खाक झाला. एकूण नऊ ते दहा लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या प्रकरणाचा पुढील तपास एएसआय चौबे हे करीत आहेत.